मी स्वतः लिहिलेलं अभंग म्हणत आहे. सांग कसा देऊ मनाला आधार. सांग कसा देऊ मनाला आधार, सांग कसा देऊ मनाला आधार. पंढरपुरी चाले तुझा कारभार, पंढरपुरी चाले तुझा कारभार. आंधळे पांगळे तुझ्या पायरीवर, आंधळे पांगळे तुझ्या पायरीवर. दीन दुबळ्याचा तुची परमेश्वर, दीन दुबळ्याचा तुची परमेश्वर. सर्वांसाठी आधार चंद्रभागा तीर, सर्वांसाठी आधार चंद्रभागा तीर. पंढरपुरी चाले तुझा कारभार, पंढरपुरी चाले तुझा कारभार. सांग कसा देऊ मनाला आधार, सांग कसा देऊ मनाला आधार. पंढरपुरी चाले तुझा कारभार, पंढरपुरी चाले तुझा कारभार. आषाढी कार्तिकीला भक्तांचा पूर, आषाढी कार्तिकीला भक्तांचा पूर. वाळवंटी नाचे दिंड्या पताकांचा भार, वाळवंटी नाचे दिंड्या पताकांचा भार. डोळा पाहती सर्व रूप मनोहार, डोळा पाहती सर्व रूप मनोहार, पंढरपुरी चाले तुझा कारभार. पंढरपुरी चाले तुझा कारभार. सांग कसा देऊ मनाला धार, सांग कसा देऊ मनाला धार. पंढरपुरी चाले तुझा कारभार, पंढरपुरी चाले तुझा कारभार. जनाबाईचे आहे घर गोपाळपूर, जनाबाईचे आहे घर गोपाळपूर. तिथं तुझा ताक पिट्या अवतार थोर, तिथं तुझा ताक पिट्या अवतार थोर. जण म्हणती तुला पंढरीचा चोर, जण म्हणती तुला पंढरीचा चोर. पंढरपुरी चाले तुझा कारभार, पंढरपुरी चाले तुझा कारभार. सांग कसा देऊ मनाला आधार, सांग कसा देऊ मनाला आधार. पंढरपुरी चाले तुझा कारभार, पंढरपुरी चाले तुझा कारभार. माझं अभंग आवडला असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.